कुरुक्षेत्रावर युद्ध संपले होते. रणांगण शांत झाले होते. पण प्रत्येक दिशेला दुःख, वेदना आणि शोकमग्न हृदय भरून राहिली होती. हस्तिनापूर आणि इंद्रप्रस्थाच्या मार्गांवरून विधवा स्त्रिया आणि मातांनी आपल्या प्रियजनांच्या आठवणीत अश्रू गाळले होते. संपूर्ण आर्यवर्त जणू शोकसागरात बुडाला होता. याच काळात महर्षी व्यास भागीरथीच्या तीरावर तपस्येत मग्न होते. त्यांची अंतर्दृष्टी युद्धानंतरच्या या परिहार्य दुःखाला पाहत होती. कौरव असो वा पांडव, दोन्ही कुलातील अनेक योद्धे या युद्धामध्ये नष्ट झाले होते. त्यांच्या कुटुंबियांना शेवटची भेटसुद्धा घडली नव्हती. शोकमग्न मानवतेच्या या वेदनेला काहीसा आराम द्यायचा असा व्यासमुनींचा संकल्प होता. पुढे झाले असे की एके संध्याकाळी हस्तिनापूरच्या राजमहालात व्यासमुनी आले. त्या राजमहालामध्ये युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव, धृतराष्ट्र, गांधारी, कुंती, द्रौपदी आणि भगवान श्रीकृष्णसुद्धा उपस्थित होते. व्यासांनी त्यांना सांगितले, भागीरथी नदीच्या तीरावर चला, कारण या युद्धाने जी हानी झाली आहे त्यावर माझ्याकडे एक अलौकिक उपाय करण्याचा विचार आहे. सर्वजण भागीरथी नदीच्या तीरावर पोहोचले. निसर्ग हा शांत होता. सूर्य अस्ताला जात होता आणि आकाशात केशरी रंग पसरत होता. व्यासमुनींनी तपोबलाने भागीरथी नदीचे स्मरण केले आणि तिच्या जलामध्ये मंत्रशक्तीने एक संजीवनी प्रवाहित केली. त्यांनी दोन्ही हात आकाशाकडे उचलले आणि त्यांच्या मुखातून एक मंत्र बाहेर पडला. त्या क्षणी भागीरथी नदीच्या जलात तरंग उमटले. हळूहळू पाण्याच्या लाटांमधून काही तेजस्वी रूपे प्रकट होऊ लागली. कुंतीने सर्वात आधी पाहिले. समोर तिचा वीरपुत्र कर्ण उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर शांत स्मित, त्याच्या तेजस्वी कवचासारखी आभा आणि डोळ्यात ममतेचा प्रकाश होता. अर्जुनची नजर वर गेली आणि त्याला भीष्म पितामह दिसले. भागीरथी मातेच्या सानिध्यात त्यांच्या चेहऱ्यावर एक तेज होते. पुढे हळूहळू भागीरथी नदीच्या जलबिंदूंमधून एकापाठोपाठ एक दिव्ययोद्धे बाहेर येऊ लागले. आधी भीष्म पितामह बाहेर आले. त्यांच्या पाठोपाठ गुरुद्रोण, जयद्रथ, दुर्योधन, दुशासन, विकर्ण, शल्य, शकुनी, अश्वत्थामा, अभिमन्यू, जयद्रथ, कृतवर्मा, वृषसेन, भूरिश्रवा आणि अनेक वीर बाहेर आले.
सर्वांची रूपे मानवाच्या देहात नव्हती, तर दिव्य प्रकाशासारखी होती, जणू स्वर्गीय तेजाने नटलेले होते. त्यांच्या हातात ना शस्त्रे होती ना ते रक्ताने माखलेले होते. त्यांच्यात ना पूर्वीसारखे वैर होते ना स्पर्धा होती. सर्वजण मोक्षप्राप्त झालेल्या आत्म्यांसारखे शांत आणि प्रसन्न दिसत होते. धृतराष्ट्र आणि गांधारींच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. धृतराष्ट्राने दुर्योधनाकडे पाहिले. पूर्वीच्या गर्विष्ठ राजकुमाराच्या जागी आता एक शांतिपूर्ण योद्धा उभा होता. दुर्योधनाने पित्याच्या पायांवर हात ठेवले आणि म्हणाला, पिताश्री, मला क्षमा करा. अहंकाराने मी अंध झालो होतो, पण आता मला सत्य कळले आहे. जीवन फक्त राज्य आणि विजय यांच्यासाठी नव्हते, तर त्यामध्ये प्रेम आणि कर्तव्यसुद्धा होते. पुढे दुर्योधनने आई गांधारीसमोर हात जोडले. तो म्हणाला, माते, माझ्या मूर्ख अहंकाराने हे रक्तपात घडवले. आज मी मुक्त आहे, पण माझ्या निर्णयांचा मला पश्चाताप आहे. गांधारीच्या डोळ्यात अश्रू आले. तिने दुर्योधनाला स्पर्श केला आणि म्हणाली, पुत्रा, तुझे कर्म तुझे होते, पण तू माझ्या मातेच्या प्रेमापासून दूर राहिलास, हेच मला अधिक दुःख देते. पुढे कर्ण कुंतीसमोर आला. तो म्हणाला, माता, मी तुमच्या पुत्राप्रमाणेच जन्मलो, पण नशिबाच्या खेळाने आमचे मार्ग वेगळे झाले. मात्र मी माझे वचन आणि कर्तव्य कधीच विसरलो नाही. माझ्या मृत्यूनंतर मी कुणावरही कोणतेही वैर ठेवले नाही. आता मी मुक्त आहे. कर्णाचे हे बोलणे ऐकून कुंती पुढे आली आणि कर्णाच्या कपाळावर मातेचा हात ठेवत ती म्हणाली, कर्णा, मी तुला स्वीकारले नाही, पण तू नेहमीच माझा होता. आता तरी मला आई म्हणू शकशील का? कर्णाने मृदू हसत तिच्या चरणांना स्पर्श केला. तो म्हणाला, माते, माझे संपूर्ण आयुष्य मी कोणाचा तरी पुत्र असण्याच्या ओढीत घालवले. शेवटच्या क्षणी का असेना, पण तुझे प्रेम मला मिळाले. हीच माझी सर्वात मोठी प्राप्ती आहे. धृतराष्ट्राने पितामह भीष्मांना बघितले आणि तो त्यांच्या पायाशी नतमस्तक झाला. तो म्हणाला, पितामह, माझ्या अंधश्रद्धेने आणि मोहाने तुम्हाला हे भोग भोगावे लागले. मी तुम्हाला अयोग्य सल्ले दिले, पण तुमच्या मार्गदर्शनाला मी कधीच समजून घेतले नाही. पितामह भीष्मांनी त्याला उचलले आणि ते म्हणाले, धृतराष्ट्रा, राजा म्हणून तुझे निर्णय कठीण होते. नियतीने आपले खेळ खेळले. आता या सर्व गोष्टींवर शांती ठेव आणि जीवनात पुढे जा.
अर्जुनने अभिमन्यूला मिठी मारली. तो अभिमन्यूला म्हणाला, बाळा, तुला वाचवू शकलो नाही याची मला कायम खंत राहील. अभिमन्यू हसला आणि अर्जुनला म्हणाला, पिताश्री, जन्म आणि मृत्यू आपल्या हाती नसतो. मी रणांगणावर पडत असताना मला गर्व होता की मी तुमचा पुत्र आहे. आता दुःखाला जागा नाही, फक्त प्रेम आहे. गुरुद्रोण आणि अश्वत्थामासुद्धा आमनेसामने आले. अश्वत्थामाच्या डोळ्यात पश्चाताप दिसला. तो त्याच्या वडिलांना म्हणाला, गुरुदेव, मी चुकीच्या मार्गावर गेलो, मला क्षमा करा. असे म्हणत त्याने आपल्या गुरुच्या म्हणजेच द्रोणाचार्यांच्या चरणांवर डोके ठेवले. द्रोणाचार्यांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि फक्त एवढेच म्हणाले, पुत्रा, आता तू मुक्त आहेस. सुभद्राने अभिमन्यूकडे पाहिले. तो आता युद्धात रक्तबंबाळ झालेला योद्धा नव्हता, तर एक तेजस्वी देवासारखा दिसत होता. अभिमन्यूने सुभद्राला हसून हात पुढे केला. तो म्हणाला, माते, आता वेगळेपण नाही. मी येथे आहे, जिथे केवळ आनंद आहे. सर्वांसमोर पुढे विकर्ण आला. तो कधीच बहकलेल्या जमावासोबत गेला नव्हता. त्याने सभेत द्रौपदीच्या वस्त्रहरणाच्या वेळी तिच्या बाजूने आवाज उठवला होता आणि आज मृत्यूनंतरसुद्धा तो सत्याचा पाठिंबा देत होता. विकर्ण सर्व जिवंत झालेल्या कौरवांना म्हणाला, आपण चुकीचे होतो. आपण आपले योद्धे समजत होतो, पण आपण द्वेषासाठी लढलो, धर्मासाठी नव्हे. आपण नेहमीच बघ्यांची भूमिका घेतली. जेव्हा भर सभेत एक स्त्री अपमानित केली जात होती, आपण युद्धाचा मार्ग निवडला, न्यायाचा नव्हे, आणि आपण त्याची किंमत मोजली. जे करण्याची ही गोष्ट ऐकून गांधारी आणि धृतराष्ट्र हे पुन्हा रडायला लागले. ही संध्याकाळ त्या सर्वांसाठी अविस्मरणीय होती. कोणाचेही मन आता द्वेषाने भारलेले नव्हते. त्याचवेळी व्यासमुनींनी हात जोडले आणि त्या आत्म्यांना संबोधित केले, तुम्ही आता मुक्त आहात. भागीरथी नदीच्या प्रवाहासोबत वरच्या लोकात निघून जावे, जिथे तुमच्यासाठी फक्त शांती आहे. क्षणभरात भागीरथी नदीचे पाणी पुन्हा उसळले आणि त्या तेजस्वी योद्ध्यांची रूपे हळूहळू विरत गेली. हळूहळू हा प्रकाश मंद झाला आणि पाण्यात परत शांती पसरली. ते सारे निघून गेले होते आणि आता फक्त आठवणी राहिल्या होत्या. युधिष्ठिर भागीरथी नदीच्या काठावर बसला होता. त्याच्या डोळ्यातून अश्रू गळत होते. भगवान श्रीकृष्ण युधिष्ठिरजवळ आले आणि त्याला म्हणाले, धर्मराजा, जीवन पुढे चालत राहते. आपण भूतकाळाच्या वेदनेत अडकून राहिल्यास सत्य आणि कर्तव्य विसरून जाऊ. हे सर्व जसे नियतीने ठरवले तसेच घडले. आता उभे राहा आणि नवीन भविष्य घडवा.
हळूहळू सर्वजण भागीरथी नदीच्या तीरावरून घरी परतले. दुःख अजूनसुद्धा होतेच, पण त्याला आता एक दैवी स्पर्श लाभला होता. कदाचित ही शेवटची भेट त्यांच्यासाठी एक नवा सुरुवातीचा संदेश देऊन गेली होती. त्या रात्री भागीरथी नदी शांत वाहत होती. जणू तिनेच सर्व आत्म्यांना आपल्या उंच लाटांवर घेऊन अनंततेच्या प्रवासाला सोडले होते. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी ह्या व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.